नमस्कार मित्रांनो, आपली शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी देवाला नैवेद्य द्यायला आलेलो आहे. वडाच्या झाडाखाली आमचा देव आहे, आमच्या शिवाराचा देव आहे हा. तर इथं आल्यानंतर हे पाहू शकता, ह्या वडाच्या झाडाच्या मुळ्या आहेत. हे वरल्या अशा मुळ्या खाली येऊन असं ते जमिनीत गेलेले आहेत. हे अशामुळं त्याचं वडाचं झाडाचं आयुष्यमान जास्त हो जास्त असतंय. हजारो वर्ष हे झाडं राहू शकतात. ह्या अशा जमिनीत ह्या जमिनीत जातात खाली. ह्या लहान आहेत आत्ता, पण नंतर अशा झाडा झाडाच्या बुंद्यापेक्षा मोठ्या होतात. अशा चौबाजूला तुम्हाला बघायला भेटतील. त्यामुळं झाडाचं आयुष्य हजारो वर्ष हजारो वर्ष झाडाचं आयुष्य वाढतं. आणि मगाशी दावल्याप्रमाणे ते आम्हाला पक्षी बघायला भेटलं. इथं असं ऊन वाढल्यामुळं सावलीला पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बसाय येतात. हे असं खाली पाला पडलेला आहे. हा आमचा देव आहे, हा आमचा आंद्रोबा म्हणून देव आहे. आंदरवड म्हणतात त्याला. वडाच्या झाडाखाली आंदरवड असं म्हटलं जातं इकडं. पाहू शकता पक्षी, भरपूर पक्षी पाहायला भेटत आहेत. आता उंचीवर आग्याचे मोह लागलेलं आहे. आग्या मोह म्हणतात त्याला. मोठं म पोळे असते त्याला. ते आता लय लांब असल्यामुळे दिसतंय का नाही बघूया आपण. हे आग्या मोहाचे पोळे हे वर्षभर असते. दोन तीन दोन तीन कायमस्वरूपी असतात. आग्या मोहाचे पोळे कायमस्वरूपी असल्यामुळे इथल्या आसपासच्या भाजीपाला शेती उत्पादकाला फायद्याच पडतंय ते. पाहू शकता हे झाडाचा बुंदा वाटतोय, पण वरनं आलेली पारंबी म्हणतात त्याला, पारंबी. ही पारंबी झाडाची, ही झाडाची फांदी आहे, इकडं झाड आहे. हा झाडाचा बुडका आहे बघा, बुंदा हा आहे. तर मोबाईलवर एवढं वाटत नाही, पण ते प्रत्यक्षात फार मोठा आहे. आणि त्याची फांद पारंबी जमिनीत झाडाप्रमाणे रूप घेतलेलं आहे बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.